नगरसेवक येतात वोटिंगला, नगरसेवक काय सगळे आमदार खासदार येतात, आश्वासन देऊन जातात आम्ही विकास करू. कधी करणार आहेत? कमलेश नगरचा विकास कधी करणार? तुम्ही सांगता नकाशामध्ये कमलेश नगरच नाहीये. आता तर कमलेश नगरचं नावच नाहीये. आता कमलेश नगरचं नाव आहेच नाही नकाशामध्ये. प्लॅन नवीन आता DP plan मध्ये तर कमलेश नगर आहेच नाही. 2 ते 4 गावं आहे फक्त, घरं दाखवलेत. बाकीची इथे जन्मापासूनची माणसं आहेत ती कुठे गेली? ती आता इलेक्शनला मिळतील तुम्हाला. फक्त वोटिंगच्या टायमाला ती माणसं. तुम्ही DP plan मधून तर कमलेश नगर वगळूनच टाका.
नमस्कार, तुम्ही पाहता शहरवासींचा पुकार. मी आहे इब्राहिम शेख. काल झालेल्या पावसामुळे इथं पाणीचा भरपूर जलजमाव झालेला आहे आणि त्याच्यासाठी इथं उद्धव गुटच्या जे पदाधिकारी आहेत आपल्यासोबत आहे नरेंद्र उपरकरजी. काल पाऊस झालाय आणि गुडघ्यापर्यंत इकडे पाणी जलभराव झालंय आणि ह्याच्यामुळे जे नगरसेवक होते भाजपाचे ते लोक आलं होतं का नाही इकडे?
नाही, इथे कोणीही नगरसेवक कोणीही लोकप्रतिनिधी आलेले नाही आहेत. हे कमलेश नगर बाबळीची भाट नंबर 2 इथे दरवर्षी पाणी भरते. इथे पाठीमागून एक नॅशनल पार्कमधनं येणारा नाला आहे. त्या नाल्यावरती आम्ही गेल्या खूप वर्षापासून इथे RCC नाला बनवण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करीत आहोत. पण ते कारण सांगतात, याच्या पुढे एक बिल्डर आहे, या बिल्डरने त्याच्या नाल्यावरती बिल्डिंग बांधलेली आहे, पण त्याला नगरपालिकेने परमिशन दिलेली आहे. नाल्यावरती त्याने बिल्डिंग बांधलेली आहे, त्याच्यामुळे तिथे साफ करायला भेटत नाही. त्याच्यानंतर मध्ये एक जागा आहे तिथे जनम कॉर्पोरेशन करून तो नाला बांधत नाही, त्यांनी अर्धवट भरणी करून ठेवलेली आहे. जवळजवळ 15 ते 20 फुटाची भरणी आहे आणि ती भरणी केलेली असल्यामुळे दरवर्षी तो नाला खोदावा लागतो आणि तो खोदल्याच्या नंतर पाऊस पडल्याच्या नंतर परत ती माती नाल्यामध्ये जाते, नाला बुजला जातो आणि ते पाणी सगळं बॅकफूटला येऊन इथे ह्या कमलेश नगर ह्या रहिवाशांना त्रास होत असतो. या ठिकाणी राहणारे रहिवासी दरवर्षी त्यांना वाटते की ह्या वर्षी आपल्याला दिलासा भेटेल, ह्या वर्षी दिलासा भेटेल, पण असं काहीच होत नसून इथे ह्या लोकांना दरवर्षी 3 ते 4 फुटापर्यंत पाणी भरून इथे आता तुम्ही बघा तिथे सगळे सगळे पब्लिक इथे जमा झालेले आहे. दरवर्षी यांना 2 ते 4 वेळा इथे पाणी भरून यांना धान्याचं नुकसान, त्याच्यानंतर यांच्या सामानाचं नुकसान आणि जनजीवन विस्कळीत होऊन हे लोक इथे त्रस्त आहेत. पण इथे गेल्या वेळचे जे टर्मचे जे लोकप्रतिनिधी होते, नगरसेवक होते, आता मी सांगू इच्छितो BJPचे महापौर पण इथे ह्या वॉर्डातले होऊन गेलेले आहेत, हे प्रभाग अधिकारी पण होऊन गेलेले आहेत, पण इथे कधी बघायला आले नाहीत की हा बाबा ह्या लोकांना इथे आपण ह्या सुविधा दिल्या पाहिजेत. आणि दरवर्षीचा हा जो प्रॉब्लेम आहे, आता मी तुम्हाला सांगतोय पाठीमागून एक तिथे गटर बांधलेलं आहे, त्या इंडस्ट्रीचं गटर आहे, त्या गटरचं पाणी त्या साईडला जायला पाहिजे, ते तिथे न जाता पाणी परत पाठी इथे येत आहे आणि त्याच्यामुळे अजून जास्त त्रास ह्या लोकांना होते. म्हणजे जे नगरपालिका जे लोकांना कॉन्ट्रॅक्ट देत आहे ते लोक सक्षम नाही आहेत, ते लोक कोणी येऊन काही बांधून निघून जातात आणि या गटाराचं पाणी परत ह्या लोकांना इथे येऊन त्रास होत असतो.
तुम्ही पण इकडचा स्थानिक आहे, तुम्ही काय पत्र व्यवहार केलेला आहे?
पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही नाला बांधण्यासाठी आम्ही इथे पत्रव्यवहार केला होता. नाला इथे बांधण्याची, संरक्षण भिंत बांधण्यासाठी इथून पाठीमागून पास पण झाला होता, मंजूर झाला होता. पण त्याच्यानंतर त्या लोकांनी, जागा मालकाने त्यांना NOC दिली नसेल किंवा काही. आता नगरपालिका आहे, तुम्ही ज्यावेळी एखादा कॉन्ट्रॅक्ट पास करतात त्यावेळी तिथे त्याची मंजुरी घ्यावी लागते. मंजुरी घेतल्याच्या नंतर कॉन्ट्रॅक्ट पास करावं लागतं. ते त्यांनी काय ते मंजूर झालेलं काम त्यांनी दुसरीकडे फिरवलेलं आहे आणि ह्या लोकांना असंच ताटकळत इथे त्रासामध्ये त्यांना सोडून दिलेलं आहे.
तुम्ही जेवढं पण आता सांगितले आहे त्याच्यामध्ये हे दिसत आहे की इकडचे जे नगरसेवक आहे ते लोक ही जे भाभीची भाट आहे दुर्लक्ष करत आहे. म्हणजे काय इकडच्या लोकांनी त्यांना निवडूनसाठी मतदान दिले का नाही, मत नाही दिले का?
मतदान देतात, ज्यावेळी मतदान मागायला येतात त्यावेळी हे लोक देतात. ह्यामुळे चला बाबा ह्याने काम नाही केलं म्हणून ते काम करतील, त्याने नाही केलं म्हणून हे काम करतील. पण आज या 7-8 वर्ष झाली इथे BJPचे नगरसेवक आहेत, त्यांनी काय केलं तुम्हाला तर माहितीच आहे ना. महापौर होऊन गेले, प्रभाग समिती अधिकारी होऊन गेले, सर्व काय होऊन गेले, पण इथे कोणीही लक्ष दिलेला नाही आहे आणि त्याच्यामुळेच ह्या लोकांना इथे दरवर्षी त्रासात भोगावा लागतो.
धन्यवाद आमच्याशी.
त्याच्या आधी का कोण येत नाही कमलेश नगरमध्ये? याचा कोणाला जा विचारायचा? हे प्रशासनाला विचारायचं की जे टेंडर पास करतात त्यांना विचारायचं?
म्हणजे
कोणाला आम्हाला आम्ही प्रश्न कोणाला विचारायचा? गावात पाणी शिरल्यानंतर लोकांचे वित्तहानी होते. नशीब आहे की इथे कोणाचं मनुष्यहानी झाली नाही. इथे लोकांचे संसार आहेत ते उद्ध्वस्त होतात. पाणी आता बघायला गेलात तर काल कोण आलं नाही, फक्त उमाजी उपरकर आले, त्यांनी विचारले, ते सर्वे केला, विचारून गेले सुद्धा ते. पण अद्याप कुठला नगरसेवक इथे आले नाहीत. रामभाऊ शर्माजी आले होते, पाणी उतरल्यानंतर ते येऊन गेलेत. मला एकच प्रश्न विचारायचा आहे की पाणी गावामध्ये शिरल्यानंतरच का येतं? याच्या आधी का येऊन सर्वे करत नाहीत? नाल्याचे किती वेळा आम्ही ह्या नाल्याची कंप्लेंट किती वेळा दिले, हा नाला आम्हाला व्यवस्थित बांधून द्या, रुंदीकरण करून द्या, का होत नाहीये? नकाशामध्ये तुमचा कमलेश नगर दिसत नाही. वोटिंगला कमलेश नगर येतो, येतो की नाही? फक्त वोटिंगच्या टायमाला कमलेश नगर दिसतो, बाकी कामासाठी कमलेश नगर नकाशात दिसला जात नाही. प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक पक्षाचा माणूस येतो आणि सांगतो आम्ही विकास करतो. कमलेश नगरचा विकास झालाय ते बघा ना तुम्ही. तुम्ही प्रत्यक्ष गल्लोगल्ली जावा, गल्लीत नाही जाताय तर फक्त कमलेश नगरच्या एंट्रीवरून या, तिथे तुम्हाला विकास माहिती पडेल.
तुमचं असं म्हणणं आहे का नगरसेवक काय तो इकडे जे कमलेश नगर आहे तिकडे दुर्लक्ष ठेवलेलं आहे?
नगरसेवक येतात वोटिंगला, नगरसेवक काय सगळे आमदार खासदार येतात, आश्वासन देऊन जातात आम्ही विकास करू. कधी करणार आहेत? कमलेश नगरचा विकास कधी करणार? तुम्ही सांगता नकाशामध्ये कमलेश नगरच नाहीये. आता तर कमलेश नगरचं नावच नाहीये.
आता कमलेश नगरचं नाव आहेच नाही नकाशामध्ये. प्लॅन नवीन आता DP plan मध्ये तर कमलेश नगर आहेच नाही. 2 ते 4 गावं आहे फक्त, घरं दाखवलेत. बाकीची इथे जन्मापासूनची माणसं आहेत ती कुठे गेली? ती आता इलेक्शनला मिळतील तुम्हाला. फक्त वोटिंगच्या टायमाला ती माणसं. तुम्ही DP plan मधून तर कमलेश नगर वगळूनच टाकलाय. याच्यावरती हात कोणाचा आहे तो आम्हाला सांगून द्या. आणि नसेल कमलेश नगरला तुम्हाला विकास करायचा तर कमलेश नगरमध्ये कोणत्याही नगरसेवकनी, कुठच्याही पक्षाच्या माणसांनी यायचं नाही.
म्हणजे या इलेक्शन, या निवडणुकांमध्ये तुम्ही कुणाला BMC हातामध्ये सोपणार आहे?
आता आमचा कमलेश नगर कोण दत्तक घेतंय ते आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्याकडे जातो. आम्हाला प्रशासनाला पण नाही विचारायचं ना कुठच्या आमदार खासदारांना पण विचारायचं नाही, कारण थकलेत कमलेश नगरवाले. पाण्यासाठी म्हणा, आता हे पिण्याचं पाणी आम्हाला बाथरूममधून प्यायला लागतं. आहे का याबद्दल कोणाला बोलायचंय? लोकांना घेऊन जाऊन आता म्हातारी माणसं गेली, स्वर्गामध्ये गेली. पाण्यासाठी, रस्त्यासाठी. हा नाला एक तुमचं जिथं जागता उदाहरण आहे, जाऊन बघा. लोकांच्या घरामध्ये 5-5 फूट 6-6 फूट पाणी घुसलं. कोण आलं का? कसला विकास करून देतात आहेत ते सांगा. फक्त आश्वासनं, इथे करून देतो, तिथे ते करून देतो, नाला बांधून देतो, तुमची घरं बांधून देतो, पाईपलाईनची व्यवस्था करत, काही करत नाही. आज आम्ही बघतोय मीरा गावठण, फक्त मीरा गावठण, गावठण बघा किती सुशोभीकरण करून दिलाय. कमलेश नगरमध्ये का होत नाहीये त्याच्यावर हा इथला विकास का होत नाहीये त्याचा आम्हाला फक्त नगरसेवक असू दे, आमदार खासदार यांनी स्वतः येऊन इथे भेट द्या आणि सांगा की कमलेश नगरचा विकास का होत नाही, त्यासाठी कारणं काय आहेत, ती कारणं तरी आम्हाला माहिती पडू द्या. आता मी तुमच्याशी बोलते, आता तुमच्याबरोबर बोलते, मी कुठच्या पक्षामधून बोलत नाही ना कुठच्या नगरसेवक आमदार खासदारांनी मला सांगितलं की कोण आलं तर बोला. आता तुम्ही बोलायला सांगितलं म्हणून आम्ही बोलतोय. आम्हाला विकास करून द्या, आम्हाला बाकी काही नका देऊ.
धन्यवाद बोलण्यासाठी. यांचा मनाचं जे दुःख आहे ते आपल्याला दिसत आहे की इकडे आतापर्यंत जेवढं नगरसेवक आहे किंवा महापौर आहे, आमदार आहे, खासदार आहे, ते लोकांनी जे कमलेश नगर आहे तिकडे दुर्लक्ष ठेवलेलं आहे. यामुळे यांचा मनाचा जे भार आहे त्यांनी बाहेर काढलेले आहे. आता ते आपल्याला माहीत पडणार येत्या निवडणुकांमध्ये की कुणाला हे लोक BMC हातात देणार आहे आणि ह्यांचा काम कोणता नगरसेवक व कोणता पक्षाचा माणसा काम करणार आहे. नमस्कार, तुम्ही पाहता शहरवासींचा पुकार.